नमस्कार. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या एकशे पाच जागा तर शिवसेनेच्या छप्पन जागा आल्या होत्या. तेव्हा शिवसेनेने भाजपकडे अडीच वर्षांच्या मुख्यमंत्री पदासाठी मागणी केली होती. पण भाजप यासाठी तयार झाले नाही, तर शिवसेनेची मनधरणी करण्याचा प्रयत्नही भाजपने केला नाही, असा दावा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केला आहे. तसेच भाजपने त्यावेळेस योग्य पावले उचलली असती तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार आले नसते, असे मत त्यांनी यावेळी बोलून दाखवले आहे. दरम्यान केंद्रीय मंत्री रामदास आठवले म्हणाले की सत्ता स्थापनेसाठी भाजप दावा करेल आणि त्यानंतर त्यांच्याकडे शिवसेनेशिवाय दुसरा पर्याय नसेल असा शिवसेनेचा अंदाज होता. पण त्यांचा तो अंदाज फोल ठरला आणि राज्याच्या राजकारणात मोठा बदल घडला. या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसने मदतीचा हात देत उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद देऊ असं करत राज्यात सत्ता स्थापन केली. पण त्यावेळी उद्धव ठाकरेंनी भाजपसोबत तीन ते दोनचा फॉर्म्युला स्वीकारला असता तर राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आले नसते, असे म्हणत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. एवढंच नाही तर दोन हजार एकोणावीसमध्ये आम्ही एकत्रित निवडणूक लढलो. अमित शहांनी मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेण्यास गेले होते. तेव्हा लोकसभा आणि विधानसभा एकत्रित लढायचे ठरले असल्याची माहिती समोर आली होती. त्याबद्दल उद्धव ठाकरेंचे म्हणणे होते की अमित शहांनी अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदाला मान्यता दिली होती, तर अमित शहांनी ते अनेकदा नाकारले आहे. त्यामुळे दोघांमध्ये काय झाले हे फक्त दोघांनाच माहिती आहे. त्यानंतर निवडणुकीचे निकाल आल्यानंतर भाजपच्या एकशे पाच जागा आल्या. बारा ते तेरा अपक्षांचा पाठिंबा भाजपला होता. उद्धव ठाकरेंना छप्पन जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे सर्व सोबत आल्याशिवाय सरकार बनवणे शक्य नव्हते, असे रामदास आठवले यांनी यावेळी सांगितलं आहे. एवढंच नाही तर ते पुढे म्हणाले की तेव्हा मी संजय राऊत यांच्याशी दिल्लीत चर्चा केली होती. तेव्हा मी तीन वर्ष आणि दोन वर्ष मुख्यमंत्रीपदाचा प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवला होता. तेव्हा संजय राऊत यांनी मला भाजपशी बोलण्यास सांगितले होते. दरम्यान भाजप श्रेष्ठी आणि देवेंद्र फडणवीस यांनी तीन वर्ष आणि दोन वर्षाचा फॉर्म्युला स्वीकारला असता तर देवेंद्र फडणवीस हे तीन वर्ष तर पुढची दोन वर्षे शिवसेनेचे मुख्यमंत्री झाला असता. तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे सत्ता गेलीच नसती. पण तेव्हा भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने कोणताही निर्णय घेतला नाही. देवेंद्र फडणवीस यांनी काहीच केले नाही, अशी खंत देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.